नमस्कार, मी लतिका. आज आपण झटपट अशी एक नाश्त्याची रेसिपी बनवूया. टिफिनला खायला एकदम मस्त होईल. वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा एक मुठभर मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे. पाणी त्याचं पूर्ण नितळून घ्यायचं. असं जरा जास्त मोठे मोठेच कापलेले आहेत आणि त्याची कवळी देठं पण मी घेतलेली आहे. मेथीच्या जागी तुम्ही पालक पण घेऊ शकता. तेवढीच बघा मी kothimbir पण घेतलेली आहे, थोडीशी जास्तच घेतलेली आहे. पालक पण टाकून खूप चविष्ट होते बरं का. एक छोट्या आकाराचं बघा टोमॅटो घेतलेलं आहे, असं बारीक कापून घेतलेलं आहे. मोठं असेल तर अर्ध जरी घेतलं तरी पण चालू शकते. त्यात टाकायचे बघा आलं, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. आता तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. 4 पाकळ्या लसणाच्या, एक हिरवी मिरची आणि एकदम थोडासा तुकडा आल्याचा, असं मी मोठं मोठंच कुटलेलं आहे. बारीक कुटून घेतलं तरी पण चालू शकते. थोडीशी टाकायची आपण ह्याच्यामध्ये हिंग पावडर. बारीक म्हणजे तुम्ही दाताखाली येण्यासारखं नाही के कुटलेलं बरं का मी. ह्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला. ह्या रेसिपीसाठी उभा कांदा जरी तुम्ही टाकला तरी पण चालू शकते. थोडीशी टाकायची हळद, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. चवीप्रमाणे टाकायचे मीठ. त्यात टाकणार आहे मी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. असं मोकळं मोकळंच भरलेलं आहे, जास्त काय असं दाबून वगैरे भरलेलं नाहीये. हे पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित एकदम मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा पण टाकू शकता. तर बटाटा काय करायचं, साल काढून घ्यायची. 1 चमचा बघा मी सफेद तीळ टाकलेले आहेत. साल काढून घ्यायची बटाट्याची, खिसायचं एकदम बारीक खिसणीनं आणि स्वच्छ धुवून पूर्णपणे पाणी नितळून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकला तरी पण चालू शकते. एवढ्या साहित्यामध्ये बटाटा पण टाकू शकता तुम्ही. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तीळ जे होतं ना ते कच्चेच होते बरं का, भाजलेले वगैरे नव्हते. तुम्ही ह्याच्यामध्ये जिरेपूड, धनेपूड पण तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला थोडं थोडं पाणी, असं एकदम पण लगेच टाकायचं नाही, जास्त थोडं थोडं टाकायचं. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल का नाही तर थोडंसं परत मी पाणी टाकते, एकदम थोडंसं टाकलेलं आहे. तर तुम्ही ह्याचे आप्पे पण बनवू शकता. तर हे मी कालवलं आहे ना, हे जे पण ह्याच्यामध्ये 2-3 चिमूट तुम्ही खायचा सोडा टाकला तरी चालू शकता. तर हे चांगलं मिक्स पहिलं मी करून घेते, व्यवस्थित मिक्स करायचं. मस्त असं बघा मिक्स करून झालेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे. आपल्याला असंच पाहिजे. तवा ठेवलाय बघा गरम करायला, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं सगळीकडे पसरून घेऊया. तेल टाकलेलं आहे बघा, तेल टाकल्यानंतर मी सगळीकडे असं पसरून घेतलेलं आहे. त्याच्यावर आता असं टाकून घ्यायचं. गॅस आहे मीडियम आणि किती लहान मोठे पाहिजेत असे टाकायचे आणि असे पसरायचे. पातळ जेवढं होता होईल एवढं पातळ करायचं बरं का. हे तुम्ही चमच्यानं जरी टाकलं तरी पण चालू शकतंय. हे कसं असं आपलं काय डोशासारखं नाही आहे की बाबा ते चमच्यानं पसरलं जाईल वगैरे, चमच्याला चिटकून येईल. तर त्यासाठी काय करायचं, असं हातानंच पसरायला बघायचं बघा, अशा पद्धतीमध्ये करायचं. मी जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही असं केलेलं आहे. हे तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता, चपातीवर पण खाऊ शकता. आता एक मिनिटभर झाल्यानंतरच पलटी करायचं, लगेच घाई करायची नाही पलटी करायला. वरचं बघा हलकंसं असं सुकलं की नाही की मग पलटी करायची. हे बघा अशा पद्धतीने आणि ह्याच पिठामध्ये बरं का एक चिमूटभर सोडा टाकून जरी तुम्ही बनवले का नाही तरी पण चालू शकते बरं का, मस्त होतात. नाही टाकला तरी पण चालेल, पण तुम्हाला मी आपलं सांगते की तुम्ही असं पण टाकू शकता. तर हे खालची साईड आपण भाजून घेऊया. खालची साईड पण बघूया आपण भाजली का. असं थोडंसं वरून असं दाबायचं. खाली काय आपण तेल वगैरे सुद्धा बघा टाकलेलं नाही, एकदाच टाकलं होतं. बघा मस्त असं भाजलं गेलेलं आहे. तरी पण थोडंसं मी अजून पलटी करून भाजून घेते. अशा पद्धतीनं थोडंसं दाबायचं. खालची साईड बघा भाजली का बघूया. हे बघा मस्त भाजली गेलेली आहे. आता ह्याला तेल बिल व काही लावायची गरज नाही, कारण आपण एकदाच तेल टाकलं होतं. सगळीकडून असं भाजून घेतलेलं आहे. बघा किती मस्त असं भाजलं गेलेलं आहे. ह्या साईडून पण चांगले असे भाजले गेलेले आहे. खूप चविष्ट लागते बरं का. एवढ्याशा तुम्ही ह्याच्याबरोबर 2 जरी खाल्ले तर पोटभर नाश्ता होईल. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ही चपातीबरोबर खाऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीचं कधी मिक्स करून बनवले का ते पण सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली ती पण कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.